नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण leucorrhea म्हणजेच whitedischarge किंवा त्याला सामान्य भाषेमध्ये अंगावरून पांढरे जाणे असे म्हणतात, याबद्दल थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत. OPD मध्ये येणाऱ्या मुली किंवा स्त्रिया याबद्दल सांगताना थोड्याशा संकोचतात, त्यामुळे या विषयाबद्दलची संपूर्ण माहिती अनेक जणींना नसते. whitedischarge बद्दल नेमके काय गैरसमज आहेत ते या व्हिडिओद्वारे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. ज्याप्रमाणे whitedischarge हा कुठल्या पद्धतीचा ॲबनॉर्मल आहे हे ओळखणे गरजेचे असते, त्याचप्रमाणे तो नॉर्मल कसा आहे हे समजून घेणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. फिजिओलॉजिकल आणि पॅथॉलॉजिकल अशा दोन्ही प्रकारचा जो whitedischarge आहे तो नेमका कसा असतो हे जर समजून घेतले तर आपल्याला नॉर्मल आणि ॲबनॉर्मल यामधला फरक हा लगेच समजतो आणि त्यानुसार त्याला चिकित्सा करणे किंवा ट्रीटमेंट करणे योग्य आहे की अयोग्य आहे हे सुद्धा समजते. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण व्हाईट डिस्चार्जची नेमकी कारणे काय, त्याची लक्षणे काय दिसतात आणि त्याचबरोबर आपण त्यावरती आयुर्वेदात सांगितलेले सोपे प्रभावी उपाय काय करू शकतो हे समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. योनी प्रदेशाकडील जागा ही नॅचरली आर्द्र राहावी, तसेच कुठल्याही प्रकारचे bacterial किंवा fungalinfection होऊ नये म्हणून तिथे एक स्राव स्रवत असतो, तो अगदी नैसर्गिक असतो. त्या स्रावाला कुठल्याही प्रकारचा कलर नसतो, ज्याला कुठल्याही प्रकारचा स्मेल नसतो, जो अगदी ट्रान्सपरंट, अगदी पातळ असतो आणि त्याचे प्रमाण कमी असते. अशा प्रकारचा जर whitedischarge तुम्हाला होत असेल तर तो अगदी नॉर्मल आहे. त्याचबरोबर योनी प्रदेशी कुठल्याही प्रकारची वेदना किंवा कुठल्याही प्रकारचा कंडू म्हणजे ज्याला आपण itching म्हणतो, ही नॉर्मल व्हाईट डिस्चार्जमध्ये म्हणजे फिजिओलॉजिकल जो whitedischarge होतो त्यामध्ये नसते. अशा प्रकारचा whitedischarge जो असतो तो अगदी नॉर्मल असतो. नॉर्मली हा whitedischarge आपल्या शरीरामध्ये कधी दिसून येतो? ज्या वेळेला पाळीची सुरुवात ही मुलींमध्ये होणार असते, म्हणजे ज्यालाच आपण मेनार्च असे म्हणतो, वयवर्षे 12, 13 किंवा 14 या काळामध्ये पाळीची सुरुवात एका मुलीमध्ये होत असते. त्यावेळेस काही स्टार्टिंगच्या दिवसांमध्ये होणारा हा स्राव किंवा जो whitedischarge असतो तो नॉर्मल असतो. त्याचप्रकारे पाळी येण्याच्या अगोदर 2 दिवस किंवा पाळी झाल्यानंतर नंतरचे 2 दिवस जो whitedischarge होतो तो नॉर्मल असतो. ओव्ह्युलेशन डेजमध्ये होणारा whitedischarge हा सुद्धा नॉर्मल असतो. शरीर संबंधांची जेव्हा इच्छा निर्माण होते त्यावेळेला सुद्धा होणारा जो डिस्चार्ज आहे किंवा जो व्हाईट स्राव निघतो तो सुद्धा नॉर्मल असतो. ॲबनॉर्मल किंवा पॅथॉलॉजिकल whitedischarge हा कसा असतो, ज्याला ट्रीटमेंट घेण्याची गरज असते, तर हा डिस्चार्ज दह्याप्रमाणे म्हणजेच कर्ड लाईक कन्सिस्टन्सी असतो असं सांगितलेलं आहे. याला एक प्रकारचा स्मेल असतो. कधी कधी अशा व्हाईट डिस्चार्जला फिशी स्मेल सुद्धा येतो.
त्याचबरोबर हा whitedischarge yellowish किंवा ग्रीनिश कलरचा असतो. हा whitedischarge होताना itching किंवा जळजळ, burning हे सुद्धा योनी प्रदेशी दिसून येते. अशा प्रकारचा whitedischarge ज्या वेळेला होतो त्यावेळेला ओटीपोट, कंबर किंवा पाय अशा ठिकाणी वेदना होणे किंवा शरीरामध्ये ताकद न वाटणे, चेहरा अगदी निस्तेज वाटणे अशा प्रकारची लक्षणे सुद्धा स्त्रियांमध्ये किंवा मुलींमध्ये दिसून येतात. अशा प्रकारचा ॲबनॉर्मल whitedischarge हा कुठल्या कारणांमुळे आपल्या शरीरामध्ये घडतो ते थोडक्यात समजून घेऊया. अयोग्य आहार विहार हे सगळ्यात महत्त्वाचे कारण आहे. आहारामध्ये खूप जास्ती पित्तकर असे पदार्थ घेणे, ज्यालाच आपण आंबट, खारट किंवा खूप जास्ती तिखट, तेलकट पदार्थ, फ्राईड फूड, फर्मेंटेड फूड अधिक सेवन करणे, त्याचबरोबर शिळे अन्न, पॅकेट फूड यांचे प्रमाण जास्ती असणे, मैदायुक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये खूप जास्ती ठेवणे, अपचन झालेले असताना खूप जड अन्न पदार्थ शरीरात घेणे, त्यामुळे सुद्धा व्हाईट डिस्चार्जचा त्रास आपल्याला होऊ शकतो. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे योनी प्रदेशाची अस्वच्छता. hygeine मेंटेन करणे हे खूप बेसिक आहे. प्रत्येक मुलीने, प्रत्येक स्त्रीने योनी भागाची स्वच्छता ही राखलीच गेली पाहिजे. अनेक वेळेला पावसाळ्यांमध्ये असे आपल्याला दिसून येते की दमट वातावरणामुळे आपले कपडे हे थोडेसे ओलसर राहतात आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे जास्ती दिसून येतात. अशा वेळेला घालणारे कपडे अगदी व्यवस्थितरित्या सुकवून ते मगच घातले पाहिजेत, त्यामुळे hygeine मेंटेन राहते. तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजेच excessive use of vaginalwash. आता vaginalwash हे आपल्या योनी भागाची स्वच्छता राखण्यासाठी असतात, परंतु ह्यांचा खूप जास्ती वापर केल्यामुळे योनी प्रदेशी एक प्रकारचा dryness उत्पन्न होतो आणि ती जागा जर ड्राय झाली तर तिथे कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस हे खूप जास्ती असतात. जागा ड्राय झाल्यामुळे तिकडच्या जागेचा pH हा इम्बॅलन्स होतो आणि त्यामुळे सुद्धा ॲबनॉर्मल whitedischarge झालेला हा दिसून येतो. त्यामुळे एक्सेसिव्ह vaginalwash वापरणे हे शक्यतो टाळावे. पुढील सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजेच खूप जास्ती स्ट्रेस घेणे. फिजिकल किंवा मेंटल स्ट्रेस हा सुद्धा ॲबनॉर्मल व्हाईट डिस्चार्जसाठी कारणीभूत ठरू शकतो. हे कारण बऱ्याच मुली किंवा स्त्रिया OPD मध्ये सांगत नाहीत. हिस्ट्री डिटेल घेतल्यानंतर आपल्याला हे समजते. त्यावरती सुद्धा विविध प्रकारची योगासने, मेडिटेशन करून आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. परंतु मूळ कारण किंवा रूट कॉजद्वारे ट्रीट करणे हे सगळ्यात महत्त्वाचे असते. अन्य मेटाबॉलिक डिसऑर्डर्स असणे म्हणजेच डायबिटीस, थायरॉइड, PCOD अशा प्रकारच्या व्याधींमध्ये सुद्धा whitedischarge होण्याचे प्रमाण हे आपल्याला दिसून येते.
हॉर्मोनल पिल्सचा खूप जास्ती वापर करणे, अनेक वेळेला पाळी लांबण्यासाठी किंवा काही कारणास्तव पाळी पुढे ढकलण्यासाठी बऱ्याच जणी हॉर्मोनल पिल्सचा वापर करतात. यामुळे सुद्धा तुम्हाला white discharge, abnormal white discharge हा शरीरामध्ये होऊ शकतो. अशा प्रकारचा पॅथॉलॉजिकल किंवा ॲबनॉर्मल whitedischarge कमी करण्यासाठी आयुर्वेदामध्ये खूप सोपे आणि प्रभावी उपाय सांगितलेले आहेत. अगदी अभ्यंतर पोटातून घेण्यासाठी सुद्धा आणि बाह्य लेपनासाठी सुद्धा किंवा ज्यालाच vaginalwash असे आपण म्हणू शकतो अशासाठी सुद्धा काही प्रभावी औषधी सांगितलेल्या आहेत. तर ते काय हे पुढे समजून घेऊया. सगळ्यात पहिला आणि सोपा उपाय म्हणजेच तांदूळाचे धुवण, ज्यालाच आयुर्वेदामध्ये तंडुलोदक असे म्हटलेले आहे. करण्यासाठी अगदी सोपे आणि तुम्ही हे कंटिन्यू 7 दिवस करणे गरजेचे आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला whitedischarge कमी होण्यामध्ये खूप छान रिझल्ट दिसून येतो. हे करायचे कसे, तर साधारणतः 2 ते 3 चमचे तांदूळ एका वाटीत घ्यायचा आहे. तो व्यवस्थितरित्या चांगला 3 ते 4 वेळा धुवून घ्यावा आणि पुन्हा त्यामध्ये पाणी घालून ठेवून द्यावे. साधारणतः 15 ते 20 मिनिटे हा तांदूळ असा भिजत ठेवावा. हाताने चांगला कुस्करावा आणि त्यानंतर वरील जे पाणी आहे ते प्यायचे आहे. आता हे तांदूळाचे धुवण आपण साधारणतः 7 दिवस रोज घेणे महत्त्वाचे आहे. 7 दिवस सलग घेतल्याने तुमच्या शरीरातील whitedischarge हा खूप प्रमाणात कमी झालेला तुम्हाला दिसून येतो. घरच्या घरी आणि अगदी सोप्या पद्धतीने करण्यासारखा उपाय आहे. त्यामुळे ज्या मुलींना किंवा स्त्रियांना ॲबनॉर्मल white डिस्चार्जचा त्रास आहे त्यांनी नक्की हे तांदूळाचे धुवण आणि याचा प्रयोग करायचा आहे. धणे आणि जिरे हे हलके बारीक करून ह्याचे चूर्ण तुम्ही या तांदूळाच्या धुवणाबरोबर किंवा तांदूळाच्या पाण्याबरोबर घेऊ शकता. याने सुद्धा खूप छान रिझल्ट्स white डिस्चार्जमध्ये आपल्याला दिसून येतो. तसेच आयुर्वेदिक औषधी कल्पांमध्ये अशोकारिष्ट, पुष्यानुग चूर्ण अशा प्रकारची उत्तम औषधी सांगितलेली आहेत की ज्यामुळे तुमचा हा whitedischarge कमी होण्यास मदत होते. आयुर्वेदिक vaginalwash, आता हे काय, तर बाहेरील मार्केटमध्ये मिळणारे जे vaginalwash आहे त्याच्यापेक्षा कित्येक पटीने उत्तम आणि कुठलाही साईड इफेक्ट नसणारे आयुर्वेदामध्ये असे vaginalwash सांगून ठेवलेले आहे. हे vaginalwash कुठले, तर त्यालाच आपण त्रिफळा धावन असे म्हणतो. आता योनी धावन किंवा योनी भागाकडील जागा स्वच्छ ठेवण्यासाठी आम्ही ओपीडीमध्ये येणाऱ्या मुलींना किंवा स्त्रियांना त्रिफळा धावनाचे उपयोग आणि फायदे सांगत असतो, ते करण्यास सांगत असतो. परंतु ज्यांना इंटरनल ठिकाणी खूप जास्ती व्हाईट डिस्चार्जचा त्रास आहे आणि त्याची दृष्टी आतून जास्ती आहे तर अशांना ओपीडीमध्ये येऊनच कॅथेटरच्या साह्याने हे vaginalwash केले जाते.
परंतु ज्या व्यक्तींना OPD मध्ये येण्यास शक्य नाहीये तर अशा व्यक्तींना आम्ही बाह्य धावनासाठी सुद्धा त्रिफळा धावनाचा वापर करण्यास सांगत असतो. तर हे करायचे कसे, तर त्रिफळा पावडर घेऊन तिचा काढा तयार करायचा आहे आणि त्यामध्ये एक पाव चमचाभर हळद टाकायची आहे. हळद ही सगळ्यांना माहिती आहे की ती उत्कृष्ट अँटीफंगल आणि अँटीबॅक्टेरियलचे काम करते. तर मग या धावनाने किंवा हा जो काढा तयार होईल त्याने योनी भागाचे धावन किंवा योनी भागाची जागा ही स्वच्छ करायची आहे. त्यामुळे सुद्धा व्हाईट डिस्चार्जचा त्रास हा खूप प्रमाणात कमी झालेला दिसून येतो. व्हाईट डिस्चार्जसाठी जसे त्रिफळा धावन आपण सांगितले म्हणजेच vaginalwash हे सांगितले, त्याचप्रमाणे आपण तिथे योनी पिचू धारण सुद्धा करू शकतो. वेगवेगळ्या कंडिशन्समध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारची तेले यूज करून किंवा ऑइल्स यूज करून आपण हा योनी पिचू धारण स्त्रियांना किंवा मुलींना करण्यास सांगत असतो. योनी धूपन हे सुद्धा आपण करतो. अनेक वेळेला तुम्ही बघितलं असेल की बाळंतीण झाल्यानंतर स्त्रियांना योनी धूपन दिले जाते. शेकशेगडी ज्याला म्हणतात त्यामध्येच हा प्रकार मोडला जातो. ज्या स्त्रियांना मेंटल स्ट्रेसमुळे whitedischarge होण्याचे कारण जास्ती आहे तर अशांमध्ये आपण कायमच योग आणि प्राणायाम याचा अवलंब करण्यास सांगत असतो. श्वासाचे प्राणायाम यामध्ये खूप छान आणि उत्कृष्ट रिझल्ट्स तुम्हाला देत असतात. त्यामुळे नियमितपणे स्ट्रेस असणाऱ्या किंवा स्ट्रेस नसणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा योग आणि प्राणायाम या दोघांचा अवलंब नियमितपणे त्यांच्या रोजच्या रुटीनमध्ये करायचा आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण whitedischarge म्हणजेच leucorrheaबद्दल थोडक्यात माहिती समजून घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती जर उपयुक्त आणि आवडली असेल तर ती इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.